नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
विरोधी गटातील शेतकरी सभासदांना कर्ज न देण्याच्या लाडेगाव सोसायटीचा अजब फंडा. सत्ताधारी गटाकडून जाणून बुजून शेतकऱ्यांची पिळवणूक, माजी सरपंच रणधीर पाटील यांचा आरोप. सहाय्यक निबंधक इस्लामपूर यांना दिले निवेदन. वाळवा तालुक्यातील लाडेगाव येथील लाडेगाव सर्व सोसायटीच्या माध्यमातून विरोधी गटातील शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा न करता शेतकऱ्यांची पिळवणूक करत असल्याचा आरोप माजी सरपंच रणधीर पाटील यांनी केला आहे. या संदर्भात रणधीर पाटील यांनी शेतकरी, ग्रामपंचायत सदस्य दिग्विजय पाटील, सोसायटी संचालक नागेश देसाई, सभासद रामचंद्र पाटील, जगन्नाथ पाटील, रणजित पाटील यांनी मिळून आज सहाय्यक निबंधक संभाजी पाटील यांना निवेदन दिले आहे. याबाबत सोसायटीच्या सचिवांना बोलावून सदर अडवणुकीबाबत माहिती घेऊन योग्य ती कारवाई करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले. तर याबाबत आमदार व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन मानसिंगराव नाईक यांच्याकडे सुद्धा तक्रार केल्याचे पाटील यांनी सांगितले. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
मी रणधीर पाटील, प्रथम लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत लाडेगाव, मौजे लाडेगाव येथे सत्ताधाऱ्यांच्या ताब्यात असलेल्या लाडेगाव सर्व सेवा सोसायटीच्या मार्फत सभासदांच्या पीक कर्ज आणि कंझम्पशन कर्जाच्या अडवणुकीसंदर्भामध्ये आम्ही माहिती घेतली असता सत्ताधाऱ्यांनी विरोधी गटाच्याच सभासदांचं पीक कर्ज आणि कंझम्पशन कर्जाच्या अडवणुकीचे प्रकार घडत आहे असं आमच्या निदर्शनास आलं. त्या संदर्भात आम्ही माहिती घेऊन आज आम्ही आपल्या तालुक्याचे सहाय्यक निबंधक संभाजी पाटील साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की मागील वर्षी पाऊस काळ कमी झाल्यामुळे उत्पन्नात घट झालेली आहे. आधीच शेतकऱ्यांना पीक कर्ज आणि इतर कर्ज फेडण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यासाठी आम्ही पुनर्गठित कर्ज करावं यासाठी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर याद्या फिरवून नवीन पीक कर्ज मिळावं यासाठी सुद्धा मागणी केलेली आहे. तर पाटील साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिलेले आहे, या सर्व प्रकरणाची सचिवांच्या मार्फत चौकशी करून आपल्याला लवकरच न्याय दिला जाईल असं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून कालच वृत्तपत्रामध्ये बातमी प्रसिद्ध झालेली आहे की बाबा जे शेतकरी सभासद अडचणीत आहेत, ज्यांचं कर्ज थकीत आहे, त्यांच्या पुनर्गठित कर्जासाठी ते प्रयत्नशील आहे व त्यांना नवीन कर्ज देण्यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहे. परंतु लाडेगाव सोसायटी या सर्व गोष्टी बाजूला ठेवून राजकीय द्वेषापोटी हे सर्व चाललेलं आहे असं माझं ठाम मत आहे. त्याचबरोबर आमच्या विरोधी गटाच्याच शेतकरी सभासदांची अडवणूक होत आहे. बाकीची माहिती तपासली असता त्यांच्या गटाच्या शेतकरी सभासदांना पीक कर्ज व कंझम्पशन कर्ज मिळालेले आहे.
यासाठी आम्ही सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन माननीय आमदार मानसिंगराव नाईकबाबा यांच्याकडे सुद्धा तक्रार दाखल केली होती. त्यांनी या सर्व कागदपत्राची तपासणी केली असता त्यांनी सुद्धा सोसायटीच्या सर्व सचिवांना अशा प्रकारचे प्रकार घडू नये अशा सक्त सूचना दिलेल्या आहेत व तसेच त्यांनी आवाहन सुद्धा केलेले आहे की असे प्रकार जर घडत असतील तरी त्या शेतकरी सभासदांनी प्रत्यक्ष मला येऊन भेटावे असं आवाहन त्यांनी सुद्धा केलेले आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.